तुम्हाला काय वाटतं की तुम्हाला लोकांनी मतं का दिली पाहिजे?
हे जर कामं पूर्ण करायचे असतील तर नाईलाजाने आपल्याला घरातलाच उमेदवार उभा करून खऱ्या अर्थाने हे काम पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला घरातला उमेदवारी करावा लागतो.
तुम्ही अं, मनोहर कोटेला पाडायला उभे राहिलात फक्त.
पाईपलाईन जाण्यासाठी जे रस्ते नादुरुस्त झाले ते दुरुस्त करण्यासाठी त्या कंपनीने नगरपालिकेकडे त्या ठिकाणी साडेसात कोटी रुपये त्या ठिकाणी जमा केले.
हा. आज आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे बाबासाहेब भोस आणि गौरीताई भोस. आपण आज त्यांना काही रोखटोक असे प्रश्न विचारणार आहोत.
ज्या माणसाने सुरुवातीला मला राजकारणात खऱ्या अर्थाने मोठं केलं त्या माणसाला सोडवणं काही बरोबर ठरणार नाही, म्हणून मी आदरणीय शरदचंद्र पवार साहेब बरोबर राहण्याचा निर्णय घेतला.
हो. की तुम्ही एकवीस तारखेला निवडणुकीमधून माघार घेणार आहात, तर याच्यामध्ये किती सत्यता आहे? तुमचं विजन काय? तुम्हाला पाच वर्षामध्ये तुम्ही श्रीगोंदा शहर कसं पाहताय? सर, अ, स्वागत आहे तुमचं Bol Marathi युट्यूब पॉडकास्टवरती. मॅम, स्वागत आहे तुमचं बोल मराठीवरती. अ, मला सगळ्यात पहिला प्रश्न सर तुम्हाला विचारायचा आहे की अ, मी आता गावात काही लोकांसोबत चर्चा करत होतो. लोकांचं असं मत आहे की तुम्ही या गावचे नाहीच आहेत, तर तुम्हाला या प्रश्नावरती काय सांगायचं आहे?
हे लोकांचं हे मत खरं चुकीचं आहे. एक्क्याऐंशी साली मी पंचायत समितीचा सभापती झालो आणि त्यावेळेपासून ते या क्षणापर्यंत मी श्रीगोंदा शहरामध्ये राहतो.
हम्म.
आणि लोक आज निवडणुकीच्या निमित्ताने ज्यावेळेस चर्चा करतात त्यावेळेस चाळीस वर्ष या श्रीगोंदा शहरातला प्रत्येक पक्षाचा, प्रत्येक समाजाचा माणूस, त्याला कुठलीही अडचण आली, कुठलंही त्याचं काम निघालं तर तो बाबासाहेब भोस यांच्या घरी यायचा.
हा. हम्म.
त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने या श्रीगोंदा श्रीगोंदा शहरात राहून मी जिल्हा परिषदेच्या अनेक निवडणुका जे जिंकल्या, नगरपालिकेच्या अनेक निवडणुका लढवल्या, त्या काही हारल्या, काही जिंकल्या. आता खऱ्या अर्थाने तो मुद्दा फार जुना झाला की चाळीस पन्नास वर्षे मी या शहरात राहिलो, सगळ्या लोकांना बरोबर घेऊन काम केलं, त्याच्यामुळे आता तो मुद्दा काय या निवडणुकीमध्ये त्यांना फायदेशीर होईल किंवा यशस्वी असं होईल असं मला वाटत नाही.
हम्म. बर, अजून एक लोक म्हणतात की तुम्ही महाविकास आघाडीमध्ये आहात. आता केंद्रामध्ये पाहिलं तर भाजप आहे, आपल्या इथे देखील अ, भाजपचेच आमदार आहे, तर मग तुम्ही नागरिकांचे प्रश्न सोडवणार कसे? तुमच्याकडे तर सत्ता नाहीये.
आता मला लोकांना एक सांगायचं आहे, खरं तर मी गेली चाळीस पन्नास वर्षे, एकोणऐंशी साली मी जिल्हा परिषदेची पहिली निवडणूक लढवली, एक्क्याऐंशी साली सभापती झालो, नव्याण्णव साली मी उपाध्यक्ष, ब्याण्णव साली परत पंचायत समिती सभापती झालो आणि नव्याण्णवला उपाध्यक्ष, दोन हजार दोन साली मी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष या ठिकाणी झालो.
हम्म. हम्म.
मी हे सगळे पद जे भोगले ते श्रीगोंद्यातच राहत असताना पद भोगले. माझे ह्या सगळ्या चाळीस पन्नास वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये माझे सगळ्या पक्षाचा अतिशय मैत्री संबंध त्या ठिकाणी आहेत. उदाहरण द्यायचं जर झालं तर गेल्या वेळेस आमच्या सुनबाई मांडवगण गटातून जिल्हा परिषदला उभ्या होत्या.
हम्म.
त्यांच्या सांगता समारंभ जो मांडवगणला झाला त्या कार्यक्रमाला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी सांगता समारंभाच्या कार्यक्रमाला आले होते.
बर. फडणवीस आले होते.
फडणवीस साहेब आले होते.
बर.
आणि या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेचे जे हायस्कूल आहे त्या कॉलेज ब्याऐंशी साली कॉलेज आम्ही सुरू केलं. त्या कॉलेजच्या नामकरणाला आदरणीय कैलासवासी यशवंतराव चव्हाण सराला मी या ठिकाणी आणलं होतं. त्याच्यामुळं हा मुद्दा या ठिकाणी येणार नाही की या ठिकाणी हे विरोधी पक्षात आहेत आणि ते काम कसे करणार.
हम्म.
खरं तर या ठिकाणी प्रत्येक पक्षाची माणसं ज्या त्या प्रभागात आहेत.
हम्म.
आता विरोधी पक्षाची माणसं काय माझी सगळ्याच पक्षात माझी येतात असं काही नाही, त्यांचे सुद्धा त्या ठिकाणी आहेत, मग त्यांना सुद्धा त्याच पद्धतीने काम करावं लागेल.
बरोबर.
तेव्हा या ठिकाणी आज अर्थ खाता आदरणीय दादांकडे आहे, अजित दादांकडे आहे, त्यांचे माझे मैत्री संबंध आहेत.
हम्म. बरोबर. हा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांचे माझे मैत्री संबंध आहेत. त्याच्यामुळे विरोधक जरी म्हणत असले ना की हे निधी कुठून आणणार, काय करणार, तर हा काही मुद्दा चर्चेचा होऊ शकत नाही किंवा टीकेचा होऊ शकत नाही. शंभर टक्के मी याच्यात यशस्वी ठरलो.
बर. ताई, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही आता निवडणुकीमध्ये येत आहेत, राजकारणामध्ये तुम्ही उतरतायत आणि एक महिला म्हणून तुम्हाला वावरताना मला सगळ्यात पहिल्यांदा हे समजून घ्यायचंय काही प्रॉब्लेम्स, काही चॅलेंजेस तुम्हाला फेस होतात का?
नाही, असं महिला म्हणून मला काही प्रॉब्लेम किंवा चॅलेंजेस येण्याचा काही संबंधच नाही, कारण मी मुळातच डबल ग्रॅज्युएट आहे, सुशिक्षित आहे.
हम्म.
माझं लहानपण, मी लहानपणापासून पुण्यात राहिलेली आहे आणि माझं शिक्षणही पुण्यात राह झालेलं आहे. आणि आमच्या घरीही अगदी मोकळं असं वातावरण होतं माहेरी, आणि सासरी आल्यानंतरही कोणी माझ्यावरती कोणत्या गोष्टीचा दबाव ठेवत नाही, तुला जसं हवं तसं तू राहा म्हणून सांगतात.
हा.
त्यामुळे असं काही मला अडचण येण्याचं काही कारण नाही. शिवाय माझ्या सासऱ्यांचा आणि माझ्या पतींचा मला खंबीर असा पाठिंबा आहे, त्यामुळे कुठेही मला काही कामामध्ये अडचण येत नाही आणि इथून पुढेही येणार नाही.
बरोबर. मग राजकारणात यायचं किंवा निवडणूक लढवायचं कसं काय ठरवलं? का तुम्हाला वाटलं की आपण निवडणुकीला उभे राहायला पाहिजे?
कारण गेल्या पाच वर्षामध्ये या श्रीगोंदा शहराच्या नगरपालिकेमध्ये अगदी विकासाला बाधा आणणाऱ्या अशा खूप साऱ्या गोष्टी घडल्या आणि त्या गोष्टी पुन्हा घडू नयेत आणि विकासाला आळा बसू नये, विकास कामं चांगल्या गतिशील प्रगतीने व्हावेत म्हणून मी ह्या निवडणुकीला आता सामोरी जाते.
बर.
आणि सर्वांचं असं म्हणणं आहे की कोणाची कोणाला तरी पाडण्यासाठी किंवा कोणाची मते खाण्यासाठी हे उभं राहिलेले आहेत, तर तसं काही नाही.
हम्म.
एक सक्षम आणि एक सुशिक्षित असा उमेदवार मिळावा म्हणून आघाडीच्या तिन्ही घटक पक्षांनी मिळून माझं नाव पुढे आणलं आणि एकमताने त्यांनी मला निवडणुकीत उतरवायचं असं ठरवलं, त्यामुळे मी या निवडणुकीमध्ये उतरले.
हम्म. हम्म. बर. मला अजून एक प्रश्न तुम्हाला दोघांना विचारायचा आहे, दोघांपैकी कुणी उत्तर देऊ शकता. आज तुम्ही म्हटलात की शहरामध्ये काही असे काम आहेत की ज्याने शहराची प्रगती रखडलेली आहे, विकासाला आळा बसतोय. तुम्हाला काय वाटतं सध्या शहरामध्ये कोणत्या कोणत्या मोठ्या समस्या सध्या आहेत?
खरं तर श्रीगोंदा शहरामध्ये बऱ्याच समस्या आम्ही सोडवल्या, परंतु अजूनही फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी समस्या आहेत. श्रीगोंदा शहरातले वयोवृद्ध माणसं दिवसभर खऱ्या अर्थाने घराच्या बाहेर जर संध्याकाळी पडायला ठरलं तर जसं आपण नाना नानी पार्क म्हणतो तसं खऱ्या अर्थाने एखादा चांगला छानसा मोठा बगीचा की जेणेकरून त्या ठिकाणी विरंगुळा म्हणून खऱ्या अर्थाने वयस्कर माणसांनी जावं किंवा महिला आमच्या महिला भगिनींनी जावं, असा प्रकारचा खऱ्या अर्थाने कुठेतरी एखादा चांगला बगीचा या ठिकाणी असावं.
हा. हो. हो. हम्म.
जे आमचे तरुण मुलं आहेत किंवा खऱ्या अर्थाने त्यांना सुद्धा या ठिकाणी व्यायाम करण्यासाठी किंवा त्या ठिकाणी खेळासाठी या ठिकाणी ग्राउंड उपलब्ध नाही.
हम्म. बर.
जसं मी शेजारी दौंड तालुक्यात दौंड शहरात गेल्यानंतर त्या ठिकाणी ग्राउंड पाहिलं, अतिशय सुंदर त्या ठिकाणी ग्राउंड त्या ठिकाणी केलं, परंतु ती उणीव या श्रीगोंदा शहरामध्ये निश्चितपणे आहे. तर त्या या निमित्ताने ती सुद्धा उणीव आम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून बरी या ठिकाणी भरून काढायची.
बर, तुम्हाला काय वाटतं, एक महिला म्हणून काय समस्या तुम्हाला वाटतात आज शहरामध्ये?
एक महिला म्हणून मला असं सांगावंसं वाटतं की महिलांना सर्वात महत्वाचं असतं पाणी, कारण घरातील दिवसभर कामं करण्यासाठी पाणी लागतं आणि ते पाणी या श्रीगोंदा शहरामध्ये एक दिवसाआड येतं आणि ते असं येतं की सकाळी पाणी भरून ठेवलं तर संध्याकाळपर्यंत त्याच्यावर पा अगदी मातीचा थर लागलेला असतो खाली.
बरोबर. अरे बाप.
मग एवढं घाण पाणी असताना महिला काम कसं करणार? बरं, गरीब लोक पाणी कसं पिणार? मग ह्या सर्व समस्या आहेत.
हम्म.
आणि आम्ही इथे जवळ शनी चौकाजवळ आमचं घर आहे. आमच्या घरापासून आम्ही निघालो की बाहेर शनी चौकामध्ये खड्ड्यांमध्ये रस्ता आहे का रस्त्यांमध्ये खड्डा आहे हेच कळत नाही. आणि जिथे काही रस्ते खड्डे आहेत तिथे त्यांनी ते बुजवलेत, पण ते पूर्ण धुळीने माखलेले आहेत. आपण रस्त्यावरून गाडीवरून जायला लागलो तर शनी चौकात एखादी महिला असेल, ती मुलांना शाळेतून घेऊन येते वगैरे, तर तिथे खूप प्रमाणामध्ये ऍक्सिडेंट वगैरे होत आहेत. छोट्या छोट्या मुलांना घेऊन महिला पडतायत.
हम्म.
शिवाय धूळ येते, त्या धुळीचा त्रास लहान मुलांनाही होतोय, महिलांनाही होतोय, म्हणजे प्रत्येकालाच धुळीचा त्रास या ठिकाणी होतोय. त्यामुळं खूप साऱ्या समस्या आहेत अशा की त्या सोडवल्या पाहिजेत.
बरोबर. ताई, अजून एक प्रश्न मला विचारायचा आहे. अं, गावामध्ये अजून एक अफवा पसरली होती शहरामध्ये की तुम्ही एकवीस तारखेला निवडणुकीमधून माघार घेणार आहात, तर याच्यामध्ये किती सत्यता आहे?
ह्यामध्ये काही सत्यता नाहीये, कारण ह्या सर्व अफवा माझ्या विरोधी पक्षातील जे मंडळी आहेत त्यांनी ह्या पसरवल्या होत्या आणि मी ही निवडणूक मागे माघार घेण्यासाठी नाही तर जिंकून येण्यासाठीच मी फॉर्म भरलेला होता, त्यामुळे माघार घेण्याचा प्रश्नच येत नाही.
सो तुम्हाला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही जिंकणार?
मला पूर्ण विश्वास आहे की माझ्या सासऱ्यांच्या पुण्याईवर मी नक्की निवडून येणार.
नक्कीच. अं, मला तुम्हाला एक असा प्रश्न विचारायचा आहे की नगर परिषदेमध्ये इथून माग खूप सारे भ्रष्टाचाराचे आरोप झाले, तर याच्यावरती तुमचं काय मत आहे? भ्रष्टाचार झाले आणि झाले असतील तर काय काय तुमच्या नजरेस आलेत?
इथून पाठीमागं खरं तर मी अनेक लोकांना अध्यक्ष केलं, काही नगरसेवक केलं, परंतु मी ज्या पद्धतीने जिल्हा परिषदच्या जिल्हा परिषदमध्ये काम केलं हे सगळ्या लोकांना सभापती म्हणून काम केलेलं माहिती आहे, अध्यक्ष म्हणून काम केलेलं माहिती आहे.
हम्म.
परंतु ज्यांना ज्यांना मी अध्यक्ष केलं त्या माणसाने खऱ्या अर्थाने या श्रीगोंदा शहरातल्या, मग ते रस्त्याचा प्रश्न असेल, अंडरग्राऊंड गटर योजनेचा प्रश्न असेल, कचरा घनकचऱ्याचा प्रश्न असेल, इतर काही प्रश्न असतील, ह्या सगळ्या प्रश्नामध्ये ज्या बारकाईने किंवा ज्या पद्धतीने लक्ष घालून ते कामं करायला पाहिजे ते केले नाही.
हम्म. हम्म.
उलट त्या कामामध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला. त्याचं एखादं उदाहरण जर द्यायचं ठरलं तर श्रीगोंदा शहरातून एक पाईपलाईन गेली, गॅसची पाईपलाईन गेली, गॅस आपलं गॅसची पाईपलाईन गेली.
बर. हम्म.
तर त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने ती पाईपलाईन जाण्यासाठी जे रस्ते नादुरुस्त झाले ते दुरुस्त करण्यासाठी त्या कंपनीने नगरपालिकेकडे त्या ठिकाणी साडेसात कोटी रुपये त्या ठिकाणी जमा केले होते.
हा. साडेसात कोटी.
साडेसात कोटी रुपये. परंतु साडेसात कोटी रुपये ते नादुरुस्त झालेले रस्ते दुरुस्त करण्यासाठी दिले होते. परंतु त्या जे मंडळी ते त्यावेळेस सत्तेत होते त्या मंडळी त्या ठिकाणी त्याच्यातले अडीच कोटीचे टेंडर काढले, डागडुजी केली, तेही रस्ते नीट केले नाही.
हम्म. हम्म.
आणि पाच कोटी काय केले त्यांची त्यांनाच माहिती. खरं तर ह्याचा ह्याचा निर्णय किंवा ह्याचा सगळी माहिती मी ज्या दिवशी नारळ आमचा फुटणार आहे, मोठी सभा होणार आहे, त्या सभेमध्ये मी सगळ्या जनतेसमोर त्या ठिकाणी त्यांचा पोलखोल करणार.
हम्म. बरं बरं. याच्या व्यतिरिक्त अजून ते भ्रष्टाचाराचे मुद्दे सांगू शकता?
घनकचऱ्याचा आहे, अनेक भ्रष्टाचाराचे मुद्दे आहेत. त्या ठिकाणी एकही सही करायचं म्हटलं की त्या ठिकाणी पैशाशिवाय सहीच होत नव्हती.
हा.
मग याच्यापेक्षा आणखी भ्रष्टाचार काय काय सांगायचं आहे? तर म्हणजे प्रत्येक गोष्टीत त्यांनी भ्रष्टाचार या ठिकाणी केला, त्याच्यामुळे श्रीगोंद्यातली सगळी जनता त्या ठिकाणी वैतागलेली.
बर. बर. तुम्ही आता भ्रष्टाचार सांगितलं मला की काय काय भ्रष्टाचार झाला शहरामध्ये, कुठे कुठे भ्रष्टाचार झाला. मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही असताना तुमच्या कारकिर्दीमध्ये काय काय कामं तुम्ही केले?
नाही, मी ज्या पद्धतीने जिल्हा परिषदमध्ये ही रस्ता असेल, पाझर तलाव असेल, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, त्याच पद्धतीने खऱ्या अर्थाने नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये वाडी वस्तीवरती खऱ्या अर्थाने अजून वाडी वस्तीवरती पाणी गेलेलं नाही.
बर. हा.
आज खऱ्या अर्थाने श्रीगोंदा शहरामध्ये गावठाणाच्या आत जे काही लोक राहतात त्याच्यासाठी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटलाय. परंतु हे पाणी आमच्या वाडी वस्तीवरच्या लोकांना कशा पद्धतीने पिण्यासाठी मिळेल ते खऱ्या अर्थाने आम्हाला या ठिकाणी करायचे. दुसरी गोष्ट, तालुक्यातला बाहेरचा माणूस तालुक्याच्या ठिकाणी कुठल्याही कामानिमित्त ज्यावेळेस येईल, मग तो पेडगाव रस्ता असेल, काष्टी रस्ता असेल, पारगाव रस्ता असेल, मांडवण रस्ता असेल, वडेळी रस्ता असेल, ह्या जामखेड रस्ता असेल, हे सगळे रस्ते आम्हाला जे काही खराब रस्ते ते आम्हाला चांगले रस्ते या ठिकाणी करून ते एक स्वच्छ आणि सुंदर श्रीगोंदा शहर या निमित्ताने करायचं.
बर.
तर या निमित्ताने खऱ्या अर्थाने माझे आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, त्यांचे माझे अतिशय जवळचे संबंध आहेत की मी पहिल्यांदा माझी राजकारणाची जी सुरुवात झाली एकोणऐंशी साली जिल्हा परिषदची निवडणूक लढवली, ती त्यावेळेस आदरणीय पवार साहेबांनी पुलोद आघाडी स्थापन केली होती आणि त्या पुलोद आघाडीचं चिन्ह होतं बैल आणि त्या बैल चिन्हावरच मी कोळगाव घाटातून पहिली जिल्हा परिषदची निवडणूक त्या ठिकाणी लढवली आणि त्या माझा तेव्हापासून साहेबांचा माझा अतिशय जवळचा संबंध आला.
हा. बर.
एक्क्याऐंशी साली साहेबांनी मला रयत शिक्षण संस्थेवर जनरल बॉडी सदस्य म्हणून त्या ठिकाणी घेतलं आणि ज्यावेळेस श्रीगोंदा शहराच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला, या ठिकाणी पाईपलाईन श्रीगोंदा शहराला सिंचनी धरणाहून घोडच्या पिण्याच्या पाण्याची योजना ज्यावेळेस आम्ही पिण्याच्या पाण्याची योजना राबवली ती केंद्र सरकारकडे मंजुरीला गेली, त्यावेळेस आदरणीय पवार साहेबांनी खऱ्या अर्थाने या कामाला मंजुरी दिली.
हम्म.
हा मला खऱ्या अर्थाने पवार साहेबांचा त्या ठिकाणी
काही निधी आला होता का त्याच्यामध्ये?
फार मोठ्या प्रमाणात पिण्याची पाण्याची योजनाच केंद्र सरकारची पवार साहेबांच्या प्रयत्नामुळे झाली.
बर. बर. अं, मला एक सांगा की तुम्ही म्हणताय एवढे ते कामं तुम्ही केले अं, आणि तुम्ही आता घरातलाच उमेदवार उभा करताय, याच्या मागचं कारण काय?
घरातला उमेदवार याच्यासाठी मी उभा केला की मी अनेक लोकांना श्रीगोंदा शहरातल्या कोणाला अध्यक्ष केलं, काही लोकांना नगरसेवक केलं, कोणाला उपाध्यक्ष केलं, परंतु मला जे वाटत होतं की बा हे कामं यांच्याकडनं अपेक्षित होते ते कामं त्यांच्याकडनं अपेक्षित झाले नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यातल्या काही मंडळींनी फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला. म्हणून हे जर कामं पूर्ण करायचे असतील तर नाईलाजाने आपल्याला घरातलाच उमेदवार उभा करून खऱ्या अर्थाने हे काम पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला घरातला उमेदवार करावा लागला.
बर. अं, ताई, मला तुम्हाला विचारायचंय, आता तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात मैदानात उतरलात, तुम्हाला अं, काही तुम्ही विचार केला असेल की पुढच्या चार पाच वर्षामध्ये काय काय कामं करायचे आहेत. जर मी तुम्हाला विचारलं की तुमचं विजन काय, तुम्हाला पाच वर्षामध्ये तुम्ही श्रीगोंदा शहर कसं पाहताय, त्याच्यावरती काय सांगाल?
या पुढील पाच वर्षामध्ये मला हे श्रीगोंदा शहर खूप सुंदर आणि विकसित बनवायचं आहे. आता सध्या फार प्रमाणात प्रॉब्लेम्स आहेत, पाण्याचे प्रॉब्लेम्स आहेत, डास फार झालेले आहेत, रस्त्यांचे प्रॉब्लेम्स आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे खूप प्रॉब्लेम्स आहेत.
हम्म.
ते सगळं सगळे मला या पाच वर्षामध्ये सॉल्व्ह करायचे आहेत आणि एक विकसनशील विकसनशील जी गती आहे ती मला वाढवायची आहे. जास्तीत जास्त कमी दिवसांमध्ये श्रीगोंदा शहर कसं एक सौंदर्यपूर्ण तयार होईल याकडे मला लक्ष द्यायचं आहे.
बर. अं, तुम्ही मगाशी पवार साहेबांबद्दल बोललात, मला थोडंसं ते समजून घ्यायचंय. तुमचे आणि पवार साहेबांचे संबंध कसे आहेत? कारण तुम्ही खूप जुने नेते आहात आणि खूप वर्षांपासून तुम्ही साहेबांसोबत काम करताय. तुमचे दोघांचे संबंध कसे आहेत?
पवार साहेबांचे माझे संबंध अतिशय जवळचे संबंध आहेत. साहेबांनी मला एक्क्याऐंशी साली रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडी सदस्य म्हणून केलं. त्याच्यानंतर नव्याण्णव साली पहिल्यांदा जिल्ह्याच्या राजकारणात मला साहेबांनी त्या ठिकाणी जिल्हा परिषदेचं उपाध्यक्ष केलं.
हा.
त्याच्यामुळे साहेबांचे माझे अतिशय जवळचे संबंध त्या ठिकाणी आहेत.
बर. आणि अजित पवारांसोबत कधी
आता साहेबांचे माझे जवळचे संबंध असल्यामुळे ऑलरेडी दादाचे माझे त्या माध्यमातून संबंध झाले. दादा ज्या ज्या वेळेस कुठल्याही पक्षातून सत्तेत गेले त्यावेळी दादाचे माझे अतिशय मैत्री संबंध आणि त्यांच्याकडनं खऱ्या अर्थाने या तालुक्याच्या आणि या शहराच्या विकासाच्या कामाला निश्चितपणे त्यांची मला मदत झाली.
हा हा मग जेव्हा अजित पवार वेगळे गेले तेव्हा तुम्हाला वाटलं नाही की पवारांसोबत पण जाऊ शकत होता तुम्ही दादांसोबत?
नाही, आता अजितदादा वेगळे गेले त्याला कारण अनेक आहेत, परंतु ज्या माणसाने सुरुवातीला मला राजकारणात खऱ्या अर्थाने मोठं केलं त्या माणसाला सोडणं काही बरोबर ठरणार नाही, म्हणून मी आदरणीय शरदचंद्र पवार साहेब बरोबर राहण्याचा निर्णय घेतला.
हो. बर, मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. शहरामध्ये अजून एक चर्चा आहे की तुम्ही मनोहर पोटेला पाडायला उभे राहिला फक्त.
खरं तर ही चुकीची चर्चा आहे.
हा
या ठिकाणी नगरपालिकेमध्ये चार पॅनल झाले.
हा
एक पॅनल आहे भारतीय जनता पार्टीचा आणि दुसरा पॅनल आहे महाविकास आघाडीचा आणि तिसरा पॅनल आहे राष्ट्रवादी अजितदादा पवार गटांचा आणि चौथा पॅनल आहे एकनाथ शिंदे साहेब धनुष्यबाण याचा.
हो हो हम्म
खरं तर धनुष्यबाण आणि घड्याळ हे महायुतीतले घटक घटक आहे आणि महाविकास आघाडी खरंच स्पर्धा आज राज्यात आणि देशात महाविकास आघाडीची आणि बीजेपीची आहे.
हम्म
तेव्हा मला धनुष्याला काय आणि घड्याळाला काय, कोणाच्या पाडण्यासाठी मी या ठिकाणी उमेदवारी किंवा महाविकास आघाडी केलेलीच नाही. या ठिकाणी निवडणूक जिंकण्यासाठी किंवा श्रीगोंदा शहराच्या विकासाचे जे मुद्दे अपूर्ण मुद्दे राहिले तर त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने मी महाविकास आघाडी स्थापना केली.
हम्म
पाडण्याचं आणि याच्या याच्या ठिकाणी काहीच कारण नाही.
बर, मला तुम्हाला एक शेवटचे एक दोन प्रश्न विचारायचे आहेत. तुम्ही आता निवडणुकीमध्ये आहात, तुम्हाला काय वाटतं की तुम्हाला लोकांनी मतं का दिली पाहिजेत?
खरं तर नैतिकदृष्ट्या पाहिलं तर खरा अधिकार हा मलाच आहे मत मागण्याचा, कारण गेली तीस पस्तीस वर्ष झालं माझे सासरेच नगराध्यक्षांना आणि नगरसेवकांना निवडून देत आहेत आणि त्यांची अशी आशा होती की ज्यांना मी उमेदवारी दिली किंवा ज्यांना मी निवडून आणलं ते लोक खूप चांगल्या प्रकारे हा पालिकेचा कारभार पाहतील, पण ते तसे त्यांच्या अपेक्षेसारखे उतरले नाहीत.
हम्म
मग त्यामुळे त्यांनी असं ठरवलं की माझ्या सुनेला जर मी उमेदवारी दिली आणि तिला जर निवडून आणलं तर मी माझ्या घरातल्या माणसाला हक्काने त्याच्याकडून ही कामं करून घेऊ शकतो, म्हणून मग त्यांना मला उतरवावं लागलं या कामा या निवडणुकीमध्ये.
मला एक तुम्हाला विचारायचंय की खूप वेळेस असं आपण पाहतो राजकारणामध्ये जेव्हा एखादी महिला एखाद्या पदावरती असते, एखाद्या खुर्चीमध्ये बसते, तर त्या महिलेचा पती त्याला देखील खूप सारे लाभ मिळतात किंवा जास्तीत जास्त निर्णय तो पती देखील घेतो, तर तुमच्यासोबत देखील हे होऊ शकतं?
नाही, असं माझ्यासोबत होणार नाही, कारण मी याची खबरदारी घेईल. कारण आधीच्या ज्या उमेदवार झाल्या महिला त्यांच्या शेजारी त्यांचे पती खुर्ची टाकून बसत होते कारभार पाहण्यासाठी, पण मी एवढी सक्षम आहे, सुशिक्षित आहे, मी एम कॉम झालेली आहे, डबल ग्रॅज्युएट आहे, त्यामुळे मी हे सगळ्या गोष्टी स्वतः हाताळू शकते, सगळे निर्णय मी स्वतः घेऊ शकते, मला सगळं काही म्हणजे ह्यातला कारभार कळू शकतो, त्यामुळे असं काही गरज नाहीये, कोणी फायदा घेणार नाही माझ्या घरातील व्यक्ती.
हम्म आता निवडणुकीचे निकाल लागतील तीन तारखेला, जर तुम्ही निवडून आलात तर आज तुम्ही श्रीगोंदा वासियांना काय सांगाल? सगळ्यात पहिल्यांदा कोणतं काम तुम्ही त्यांचं कराल?
सर्वात आधी मी महिला असल्यामुळे पाण्याचा प्रश्न सर्वात आधी सोडवेल. मग रस्त्याची कामं आहेत, अशी खूप सारी कामं आहेत जी सोडवायची आहेत. आणि जर लोकांनी मला निवडून दिलं तर मी नक्कीच ही कामं पूर्ण करेन आणि सर्वांच्या सर्वांनी जी मला संधी दिली त्याला मी खरी उतरेन.
ओके, छान. Thank you so much साहेब आणि मॅम, तुम्ही आज बोल मराठीला टाइम दिला. अं, मला असं वाटतं की आज महिलांनी राजकारणामध्ये येणं ही काळाची गरज आहे. अजूनही भारताच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महिलांना तेवढा जास्त त्यांचा प्रभाव नाहीये किंवा त्यांची भागीदारी तेवढी दिसत नाही. सो सक्षम महिला, सुशिक्षित महिला जर आल्या तर नक्कीच आपली पुढची पिढी चांगली घडू शकते. धन्यवाद.